नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, कदमांच्या गावाला आलो होतो, रहाटेश्वर गावामध्ये, देवगड तालुक्यामध्ये. तर आता निघायची वेळ झालेली आहे आणि आज असणार आहे परतीचा प्रवास. तर आमचे बॅगा बिगा भरून झालेले आहेत आणि गाडी पण आमची आता निघाली आहे. गाडी इथे पार्क केलेली होती. तर आता आम्ही निघतो. बघताय मित्रांनो, इकडे वाडा पडेलला पोचलो आता आणि आमची मित्रमंडळी इकडे बघा. नाश्ता चालू आहे, वडापाव आणि समोसे खात आहेत बघा. इकडं बघताय ना, पडेलचा मच्छी मार्केट, मच्छी मार्केट बघताय पडेल. मित्रांनो, नाश्ता करून झालेला आहे आणि आता आम्ही निघतो रत्नागिरीसाठी. गणपतीपुळे वगैरे करणार आहोत. चला मंडळी, आता निघूया इथून आणि जाऊया आता रत्नागिरीसाठी.
मी घेतलेलं.
रत्नागिरीसाठी निघालो आता.
तर मित्रांनो, आपला गणपतीपुळे आलेला आहे आणि राईटला मारून आम्ही इथे पार्किंगला लावणार आहोत गाडी. हे बघा, गणपती मंदिर आलेलं आहे. हे बघा. चला आलो आतमध्ये. हे बघा, सगळेच मंदिर आहे आपली. आणि समोर मंदिर दिसतंय बघा, गणपतीपुळ्याचं मंदिर. हे बघा, इकडे चपला काढण्यासाठी स्टँड आहे, तर इथे आपण चपला काढूया. सगळे लाईन बघू शकता तुम्ही, खूप मोठी लाईन आहे. आणि इकडे बघताय श्रीमंत सौ रमाबाई पेशवे निवास. आणि आम्ही लाईनीत उभे आहे. बघा केवढी मोठी लाईन आहे, तिथपर्यंत जायचं आहे अजून. प्रमोद आहे
काय मग दर्शनाचं माझं काय हे नाही ना, विषयच नाही ना ते काय.
हा हा येईल सांगतो तुला.
हा, मग तो तिकडून दिसणार ना.
इकडनं डायरेक्ट घुसलं म्हटलं.
तर मित्रांनो, दर्शन झालेलं आहे आमचं आणि व्यवस्थित दर्शन झालं, पण आतमध्ये दाखवता आलं नाही, तर मला बाहेरचा व्ह्यू दाखवतो आहे. बघा, हे मंदिर आहे पूर्ण आणि ही बाहेरची पूर्ण व्यवस्था बघा. चला मित्रांनो, निघूया आता. भरपूर पाय भाजतायत, ऊन आहे भरपूर. दीपमाळ दाखवतो तुम्हाला एकदा. हे बघा, माझ्या मागे बघू शकता तुम्ही, दीपमाळे आहेत. हे मंदिर बघा.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.